आणखी एक महत्त्वाची बातमी, अल्पसंख्याकांच्या मदतीसाठी सौगात-ए-मोदी. भाजपाच्या अल्पसंख्याकांच्या मदतीसाठी ही मोहीम आहे. अल्पसंख्याकांना देणार सौगात-ए-मोदी कीट. बिहार विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम राबवण्यात येते. केंद्रातील भाजप सरकारनं अल्पसंख्याकांच्या मदतीकरता सौगात-ए-मोदी नावानं एक नवीन मोहीम सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पक्षाचे कार्यकर्ते देशभरातील मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन समुदायातील लोकांमध्ये जाऊन त्यांना सौगात-ए-मोदी हे किट देतील. ईद, बैसाखी आणि गुड फ्रायडे दरम्यान किटचं वाटप केलं जाईल. सौगात-ए-मोदींचं सर्वात मोठं लक्ष बिहार विधानसभा निवडणुकांवर आहे. बिहारमधील मुस्लिम मतदारांपर्यंत पोहोचून भेटवस्तू देण्याची भाजपाची ही योजना आहे. ही योजना मंगळवारी दिल्लीतून सुरू करण्यात आली आहे. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दिल्लीतील निजामुद्दीन इथून हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. सौगात-ए-मोदी मोहिमेअंतर्गत देण्यात येणाऱ्या किटमध्ये कपड्यांसह शेवया, खजूर आणि फळं यासारखे पदार्थ आहेत. महिलांच्या किटमध्ये सूट आहे आणि पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता पायजमा. एका किटची किंमत पाचशे ते सहाशे रुपये आहे. या मोहिमेअंतर्गत भाजप अल्पसंख्याक आघाडीचे बत्तीस हजार कार्यकर्ते देशभरातील मशिदींमधून गरजूंना हे किट वाटतील.